आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यात समाज कल्याणच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. आहारात सडलेली फळं आणि अर्धवट उकडलेली अंडी दिली जात असल्याचं आलं समोर. जालन्यातील समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विद्यार्थ्यांना आहारात सडलेली फळं आणि अर्धवट उघडलेली उकडलेली अंडी दिली जात असल्याचं समोर आलंय. यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी याच वसतिगृहामध्ये नाश्त्यामध्ये अळ्या आढळून आल्या होत्या. आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सडलेली फळं आणि अर्धवट उकडलेली अंडी दिली जात असल्याचं समोर आलंय. दरम्यान समाज कल्याण विभाग संबंधित खानावळ चालकावर कारवाई करते का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
Bureau report, Suraj Parve.
जरा काय सांगशील, तुम्ही काल या ठिकाणी अ, जीवन बंद आंदोलन केलं, नेमकं काय प्रकार घडला होता?
अ, झालं असं की मागील जे चार दिवस आहेत, अ, चार चार दिवसापासून जी उ- अंडी आम्हाला जी रोज दोन अ, प्रति विद्यार्थी दोन अ, उकडलेले अंडी भेटतात, बरोबर.
हो.
तर झाला असा प्रकार की जे मागील चार दिवसापासून जे अंडी आहेत ती प्रॉपर नीट शिजलेली नाही आहेत. आपण जेव्हा अंडी शिजवल्यानंतर खातो तेव्हा असं ते टक्कर वगैरे काढून व्यवस्थित आपण हे करतो, त्याला बघतो. पण ते काय होतं, आम्ही जेव्हा टक्कर काढलं किंवा फोडले तर डायरेक्ट पिवळा बल्ब त्याच्यातून निघत होता.
बरं.
आणि जे खरबूज वगैरे आहे ते खरबुजाचे खरबूज फळे असतील कुठली, केळी असो, खरबूज असो, सफरचंद असो किंवा टरबूज असो, एकदम निकृष्ट दर्जाचे फळं अ, हॉस्टेलमध्ये पुरवले जातात आणि तेच आम्हाला खायला जात खायला दिले जातात की ज्या ते जर आम्ही खाल्ले तर त्याच्यापासून फूड पॉयझनिंग होण्याची अ, सर्वात जास्त शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉस्टेलचे ज्या फ्लोरिंग आहे ते लिकेज वगैरे झालेले आहेत. अ, टॉयलेटची पुरेपूर व्यवस्था नाही आहे. टॉयलेट जे आहेत अ, पूर्ण आपल्या हॉस्टेलच्या मुलांची कॅपॅसिटी पंच्याहत्तर आणि हॉस्टेलच्या मुलां पंच्याहत्तर मुलांसाठी फक्त दोन टॉयलेट व्यवस्थित आहेत, बाकी सगळे ब्लॉक झालेले आहेत. अ, काहींना दरवाजे नाही आहेत, अ, काहींना काहींच्या टॉयलेट काही टॉयलेटमध्ये पाण्याची सुविधा नाही आहे. असे वेगवेगळे प्रकार इथं घडतात बघा. आणि यामुळे मुलांच्या एकूण माझं नाव शिवाजी प्रल्हाद वाणी आहे.
तुमचं नाव?
मी एम लिबला आहे आपल्या हॉस्टेलमध्ये. अ, ह्या सर्व गोष्टीमुळे काय होतं हा?
हॉस्टेलचं नाव? हॉस्टेलचं नाव?
हॉस्टेलचं नाव संत रामदास मुलांचे मागासवर्गीय शासकीय वसतिगृह जालना.